वरळी बीडीडी चाळीतील रहिवाशांना आपल्या हक्काची घरं मिळाली आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते घरांच्या चावीचं वाटप करण्यात आलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचीही यावेळी उपस्थिती होती. दोन पुनर्वसित इमारतींमधील पाचशे छप्पन्न घरांचा ताबा यावेळी देण्यात आलाय. या कार्यक्रमापूर्वी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडून घरांची पाहणीही करण्यात आली आहे.
आज खरोखर अतिशय आनंदाचा दिवस आहे की तुमच्या सगळ्यांच्या समवेत आम्ही जे स्वप्न बघितलं होतं की बीडीडी चाळीत राहणाऱ्या आमच्या सामान्य मुंबईकराला त्याचं हक्काचं घर द्यायचं, आज त्या स्वप्नाची पूर्तता सुरू झालेली आहे हे सांगताना मला अतिशय आनंद होतोय.
हा प्रकल्प देखील आपले देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मुख्यमंत्री काळात त्याचं भूमिपूजन झालं आणि आता ते मुख्यमंत्री आहेत, उद्घाटनाला लोकार्पणाला आज त्यांच्या हस्ते होत आहे, त्यांच्या कारकिर्दीत होत आहे आणि गृहनिर्माण मंत्री मी आहे आणि म्हणून मला आठवत आहे हे मुख्यमंत्री होते तेव्हा मी एम एस आर डी सीचा मंत्री होता, डब्यात गेलेलं खातं मला दिलं होतं.
तर वरळी बीडीडी चाळीतील एकशे साठ स्क्वेअर फुटाच्या घरात आम्ही आयुष्य काढलं, त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासूनची नव्या घरात जायची बीडीडी वासियांची इच्छा पूर्ण होतीये. बीडीडी वासियांना जे घर मिळालंय ते नेमकं कसं आहे याचा आढावा घेतलाय प्रतिनिधी सुशांत सावंत यांनी, पाहूया.
राहणारे बीडीडीकर आता पाचशे स्क्वेअर फीटाच्या घरात राहणार आहेत. त्यांना आज चाव्यांचं वाटप जे आहे ते करण्यात आलेलं आहे. पाचशे छप्पन्न जणांना चाव्यांचं वाटप जे आहे ते झालेलं आहे आणि ज्या ठिकाणी ते येणार आहेत ते नेमकं घर कसं आहे ते आपण बघू शकतो. या ठिकाणी हा हॉल आहे, हा हॉल दिला आहे आणि या ठिकाणी हॉलच्या समोरच या ठिकाणी बेडरूम आहे. त्यानंतर आपण जर बघितलं असाल तर हा मास्टर बेडरूम आहे, टॉयलेट बाथरूम अटॅच आहे या बेडरूमला. आणि त्यानंतर बाहेर आल्यानंतर हॉलच्या आपण बघितलं असेल तर बाजूलाच या ठिकाणी किचन जो आहे तो देण्यात आलेला आहे. किचनमध्ये देखील या ठिकाणी आपल्याला स्पेस जी आहे ती पाहायला मिळते. या ठिकाणी फ्रीज ठेवण्यासाठी जागा जी आहे ती वेगळी देण्यात आलेली आहे आणि हा किचन आहे, हा किचनला लागूनच दुसरा बेडरूम आहे आणि हा बेडरूम जर बघितला असाल तर हा देखील बेडरूम भला मोठा आहे. याआधी एकशे साठ स्क्वेअर फीटाच्या घरात खरं तर बीडीडीकर राहत होते, मात्र आता त्यांना हे पाचशे स्क्वेअर फीटाचं घर मिळणार आहे. दोन टॉयलेट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. हा बाजूला दुसऱ्या बेडरूमच्या बाजूला हा टॉयलेट देण्यात आलेला आहे, तर एक मास्टर बेडरूम तयार करण्यात आलेला आहे आणि हा हॉलचा परिसर आहे. या ठिकाणी पॅसेज देण्यात आलेला आहे, बेसिनसाठी ही जागा देण्यात आलेली आहे आणि अशा पद्धतीचं हे घर आहे. जवळपास पाचशे स्क्वेअर फीटाचं घर आहे आणि घराच्या बाहेरची जर दृश्य बघितलात, मी आता चाळीसाव्या माळ्यावर आहे. चाळीसाव्या माळ्यावरून थेट आपल्याला कोस्टल रोड दिसतोय. त्यामुळे ज्या वरळीमध्ये घर घेण्यासाठी करोडो रुपये ख द्यावे लागतात त्याच वरळीमध्ये तेही कोस्टल रोडला लागून असलेला हा प्रकल्प आहे बीडीडीचा. त्या ठिकाणी बीडीडीकरांना घर मिळालं आहे आणि तेही टू बी एच केचं घर मिळालं आहे, पाचशे स्क्वेअर फीटाचं घर मिळालं आहे. त्यामुळे अर्थातच बीडीडीकरांचा आनंद जो आहे तो गगनात मावेनासा झाला आहे. गेली अनेक वर्ष इमारतीत राहत होते बीडीडीकर, चाळीत राहत होते. एकशे स्क्वेअर फुटा एकशे साठ फुटाचं हे घर होतं आणि आता हे बीडीडीकर पाचशे स्क्वेअर फुटाच्या घरात आता राहायला येणार आहेत. लवकरच त्यांना आता ताबा दिल्यानंतर ते या ठिकाणी वास्तव्य देखील करतील. Camera person Nagesh Sushant Sawant, Pudhari news, Mumbai.